नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुळसा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार हिला मंजिरीचा भार ग, तुळस हिरवी गार हिला मंजिरीचा भार ग, मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार ग, मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार ग, आवडे विठ्ठलाला फार ग, आवडे विठ्ठलाला फार ग. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. पाणी घालून गेली जनी झाला साक्षात्कार. पाणी घालून गेली जनी झाला साक्षात्कार. हिला झाला साक्षात्कार, हिला झाला साक्षात्कार. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. कुंकू लावून गेली सखू सतीचे हेवान. कुंकू लावून गेली सखू सतीचे हेवान. तिचे सतीचे हेवान, तिचे सतीचे हेवान. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार ग. या तुळशीला लावून बुक्का, बुक्का लावून गेला तुका. या तुळशीला लावून बुक्का, बुक्का लावून गेला तुका. बुक्का लावून गेला तुका करा जय जयकार. बुक्का लावून गेला तुका करा जय जयकार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, राधे कृष्ण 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 राधे कृष्ण. करा जय जयकार त्याचा, करा जय जयकार, करा जय जयकार त्यांचा, करा जय जयकार. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग. एका जनार्दनी तुळस दारी तेथे श्री हरिवास करी. एका जनार्दनी तुळस दारी तेथे श्री हरिवास करी. तेथे श्री हरिवास करी भरल्या संसारी. तेथे श्री हरिवास करी भरल्या संसारी. त्या प्रसन्न संसारी, त्या प्रसन्न संसारी. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग. तुळस हिरवीगार हिला मंजिरीचा भार ग. तुळस हिरवीगार हिला मंजिरीचा भार ग. मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार ग. मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार ग. आवडे विठ्ठलाला फार ग, आवडे विठ्ठलाला फार ग. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार ग. तुलसा माता की जय. धन्यवाद.